ज्ञानार्जनाची एक प्रक्रिया आहे, ज्याच्या पूर्ततेसाठी सुसज्ज शैक्षणिक संकुल व परिपूर्ण अध्यापन असावे हे स्वप्न मनी बाळगणारे सहकार महर्षी दत्तात्रय गोविंदराव वळसे पाटील त्यांची स्वप्नपूर्ती करत आंबेगाव तालुक्याचे भाग्यविधाते मान्य नामदार दिलीपरावजी वळसे पाटील यांनी आंबेगाव तालुक्याच्या पूर्व पट्ट्यातील अनेक विद्यार्थ्यांची शिक्षणाची होणारी गैरसोय थांबावी आणि त्यांना दर्जेदार शिक्षण मिळावे या उदात्त हेतूने भीमाशंकर सहकारी साखर कारखाना यांच्या भरीव सहकार्यातून एका भव्य दिव्य शैक्षणिक संकुलाची निर्मिती केली. भीमाशंकर शिक्षण संस्थेचे दत्तात्रय गोविंदराव वळसे पाटील कनिष्ठ व वरिष्ठ महाविद्यालय. भौगोलिकदृष्ट्या पाच तालुक्यांना जोडणारे हे पुणे जिल्ह्यातील एकमेव शैक्षणिक संकुल आहे. विद्यार्थ्यांच्या स्वप्नांना पंख देणारे, विद्यार्थ्यांना माणूस म्हणून जगायला शिकवणारे, विद्यार्थ्यांना तिमिरातून तेजाकडे घेऊन जाणारे आणि सावित्रीबाई फुले पुणे विद्यापीठाशी संलग्न उज्ज्वल निकालाची परंपरा असणारे हे दत्तात्रय गोविंदराव वळसे पाटील कनिष्ठ व वरिष्ठ महाविद्यालय. दत्तात्रय गोविंदराव वळसे पाटील कनिष्ठ महाविद्यालयात कॉमर्स आणि सायन्स विद्याशाखा आहे, तर वरिष्ठ महाविद्यालयात आर्ट्स, कॉमर्स आणि सायन्स विद्याशाखा आहेत. महाविद्यालयात विविध प्रकारच्या स्पर्धा आयोजित केल्या जातात. त्यामुळे हे महाविद्यालय अवघ्या सहा वर्षाचे असून सुद्धा उत्तर पुणे जिल्ह्यातील सर्वात मोठ्या भीमाशंकर करंडक स्पर्धेत उपविजेता संघ म्हणून विजेते ठरले आहे. सांस्कृतिक व्यासपीठ, उच्च शैक्षणिक दर्जा, विविध शैक्षणिक उपक्रम, शिष्यवृत्तीच्या विविध योजना, उज्ज्वल निकालाची परंपरा आणि विद्यार्थ्यांचा सर्वांगीण विकास करणारे हे D.G.Walase Patil महाविद्यालय. तेव्हा एक वेळ अवश्य भेट द्या भीमाशंकर शिक्षण संस्थेचे दत्तात्रय गोविंदराव वळसे पाटील महाविद्यालय, दत्तात्रय नगर, पारगाव तर्फे अवसरी बुद्रुक, तालुका आंबेगाव, जिल्हा पुणे.